लोक असं म्हणतायत, येणारी निवडणूक निर्धारित करणार संगमनेर मार्केट येत्या पन्नास वर्षात कुठे असणार. खरं पाहिलं तर कपडे असतील किंवा सोनं चांदी, संगमनेरसारखं मार्केट नाही. गृह उपयोगी वस्तू ते शेतीला पूरक संसाधने सगळं काही आहे संगमनेरमध्ये. यासोबत Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Bajaj, Hero Honda, Royal Enfield अगदी कोणत्याही कंपनीची चारचाकी दुचाकी घ्यायची असेल तर संगमनेरमध्ये मिळते. कुठेही मोठ्या शहरात जाण्याची गरज नाही भासत. होय, आपल्या संगमनेर शहरात सर्व प्रकारच्या वाहनांची विक्रमी विक्री होते. अहिल्यानगर जिल्ह्यात कदाचित सर्वात जास्त. पुणे मुंबईसारखी शॉपिंग करायची असेल, संगमनेर कापड मार्केट पूर्ण जिल्ह्यामध्ये नावाजलेलं आहे. ह्या सगळ्या ब्रँड्सना संगमनेरमध्ये व्यवसाय करणे सोयीचं वाटतं. महिला म्हणतात,
आम्हाला शॉपिंगसाठी संगमनेरमध्ये भरपूर व्हरायटी मिळतात. इतर तालुक्यातले लोक संगमनेरमध्ये शॉपिंगसाठी येणे पसंत करतात.
शॉपिंग नंतर भूक लागली तर वडजे भेळ, नडे भेळ, नेचर सेलिब्रेशन आणि अगदी डॉमिनो सुद्धा आहे.
Lakshmi road, main road, Navin Nagar road, Omkarnath Malpani road, Akole bypass या व्यवसायाभिमुख सर्व सुविधा सज्ज असणाऱ्या रस्त्यांनी येणारी व्यावसायिक भरभराट संगमनेरच्या अर्थव्यवस्थेचा मनी फ्लो सुव्यवस्थित ठेवणाऱ्या धमन्यात जणू. व्यापारी संकुलं असतील, टॉप टेन सारखी बिझनेस हब असतील, फायनान्स, I T, मेडिकलसारख्या क्षेत्रात पाय रोवायला संगमनेरच्या बाजारपेठेची ही भूमी सर्व उद्योजकांना आणि अंत्रप्रिनर्स यांना आपलीशी का वाटत असेल? तुम्हाला sangamner M I D C किती मोठी आहे ठाऊक आहे? एकशे त्र्याऐंशी देश विदेशामध्ये काम करणाऱ्या कंपन्यांची कर्मभूमी आहे, जी संगमनेरच्या आणि बाहेरूनही येणाऱ्या तब्बल चार हजारांपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देतात. संगमनेर एम I D सीची वार्षिक उलाढाल जवळपास अडीच हजार कोटींच्या घरात जाते आणि काही लोक म्हणतात संगमनेरला एम I D सीच नाही. <laughs> संगमनेरमध्ये वर्षाकाठी होणारी व्यावसायिक उलाढाल ही सुमारे पंधरा हजार कोटींपेक्षा जास्त आहे. ह्या गोष्टीचा निश्चितच अभिमान वाटतो. इतकेच नाही तर संगमनेरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे उत्पन्न तब्बल पाच कोटी एकोणचाळीस लाख सतरा हजार इतके अवाढव्य आहे. संगमनेर तालुका हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त टॅक्स देणारा तालुका आहे. राज्यामध्ये सर्वात जास्त जवळपास पाचशे दहा बँक्स आणि पतसंस्था आपल्या संगमनेरमध्ये आहेत, ज्याच्या तीनशेपेक्षा जास्त शाखा कार्यरत असून त्यात संगमनेरकरांचे सुमारे नऊ हजार कोटींच्या वर ठेवी सुरक्षित आहेत. बँक्स आणि पतसंस्थांची इतकी घट्ट वीण कदाचितच दुसरीकडे कुठे असेल. इतकेच नाही, शेतीला पूरक व्यवसायांचा विचार केला सांगताना अभिमान वाटतो की देशातील सर्वाधिक अंडी उत्पादन करणारे राज्य म्हणजे आंध्र प्रदेश आणि त्या खालोखाल सर्वाधिक अंडी वितरणाचे केंद्र असलेला तालुका म्हणजे आपला संगमनेर तालुका.
तब्बल चारशे कोटी रुपयांहूनही अधिक आर्थिक उलाढाल ह्या पोल्ट्री व्यवसायाच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यात होते. पण येथे उद्योजकांचे मन का रमते ठाऊक आहे? एकच उत्तर, येथील सामान्य संगमनेरकर. मनमोकळी खरेदी करणारा, खर्च करणारा, स्वतः मोठा होणारा आणि दुसऱ्यालाही मोठे होऊ देण्याची हिंमत ठेवणारा एक सच्चा संगमनेरकर. त्याला पुढे जाणाऱ्या माणसाच्या पायात खोडा घालायची सवय नाही. ज्याला राजकीय पोळी भाजून घेण्यापेक्षा शहराच्या शांततेच्या वातावरणाची आस आहे, जिथे गणेशोत्सव दिवाळीला माणूस पाहून व्यवहार होत नाही, सर्वांना समान संधी मिळतात, असे आपले संगमनेर. पण येथील अर्थव्यवस्थेच्या पाठीचा कणा म्हणजे येथे रुजवला गेलेला सहकार. ग्रामीण भागामध्ये शेती आणि मजबूत सहकाराची वीण संगमनेरच्या ग्रामीण भागाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करत आली आहे. येथील सहकार अबाधित ठेवणाऱ्या, जपणाऱ्या आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी उभारलेल्या या मूल्याधिष्ठित राजकारणाला आणि समाजकारणाला यापुढेही जपणे आपली गरजच नाही, जबाबदारीही आहे. येणारी निवडणूक निर्धारित करेन संगमनेर कोणत्या दिशेला घेऊन जायचे, अधोगतीच्या की अर्थगतीच्या. आमची भूमिका स्पष्ट आहे, जे संगमनेरच्या हिताचे आम्ही त्या मताचे.